तर मंडळी, आज नायशी मैदानामध्ये आलेले आहेत आणि ह्या दादांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. तर दादा, आज आपल्या पाखऱ्याबद्दल काय सांगू शकता?
पाखऱ्याबद्दल म्हणजे 2023पासून आम्ही खेळतोय. 2023, 24 या 2 वर्षात तरी बैल अजून कधी झेंड्याला शिवला नव्हता स्वतः अजूनपर्यंत. गेल्या वर्षी आम्ही लांजामध्ये जवळजवळ सलग तीन मैदान केली होती एक नंबरची, कारण तिकडं जोडी राहणं म्हणजे कठीण आहे. तिकडं भरपूर दर्जा आहे, इकडल्यापेक्षा टाईट आहेत सगळ्या.
ह्या दादांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. तर दादा, आज आपल्या पाखऱ्याबद्दल काय सांगू शकता?
पाखऱ्याबद्दल म्हणजे 2023पासून आम्ही खेळतोय, खेळतोय. 2023, 24 या 2 वर्षात तरी बैल अजून कधी झेंड्याला शिवला नव्हता स्वतः अजूनपर्यंत. आणि गेल्या वर्षी आम्ही लांजामध्ये जवळजवळ सलग तीन मैदान केली होती एक नंबरची, कारण तिकडं जोडी राहणं म्हणजे कठीण आहे. तिकडं भरपूर दर्जा आहे, इकडल्यापेक्षा टाईट आहेत सगळ्या. त्यांच्यात खेळणं म्हणजे कठीण काम आहे. तिथं आम्ही गेल्या वर्षी ह्या जोडी घेऊन सलग तीन मैदान केली, हॅट्रिक केली होती.
ओके, तर शिवाबद्दल काय सांगू शकता? शिवाचा आणि पाखऱ्याचा मेल एकदम पाळण्याचा तर एक नंबर असतो आणि शिवाबद्दल काय दादा सांगू शकतोस?
शिवा आम्ही 4 वर्ष आपल्याकडे आहे. बैल बाहेरून एक म्हणजे बाहेरूनच पळतो आणि पाखऱ्याची आणि ते शिवाची गाडी एक नंबर पळते.
ओके, तर रामूदादाबद्दल काय तुम्ही सांगू शकता, बैलगाडा मालक?
कसं आहे, पाखऱ्या, शिवा आणि रामू असे तीन जर तिघं जण एकत्र आली की समजून जायचं की आज नंबर 100% होणार. तीन एकत्र आले पाहिजेत, हे त्याच्यात वीक पॉईंट आहे.
तर मंडळी, जर बघायला गेलात ना, असं बोलतात की तसेच मित्रांनो, ह्या तिघांमध्ये ही दोस्ती आहे आणि ह्या दोस्तीमध्ये मित्रांनो, आज नायशीमध्ये हा प्रथम क्रमांक झालेला आहे आणि हे बैलगाडा मालक आहे, त्यांच्यासाठी पुढील मैदानासाठी बेस्ट ऑफ लक आणि पुढे असंच जिंकत राहा, कारण मित्रांनो, गुलालात खूप सारे टॉपचे नंदी आज कोकणामध्ये पाहायला मिळतात. तर धन्यवाद.